नाशिकला आपल्या इतिहासापासून जर बघितलं गेलं तर स्ट्रगल करायला लागलेलं आहे, बरोबर. ते आत्ताच जाऊ दे, रामायण होतं, रामायणात सीता इथं आली, सीता इथून पळून नेली रावणाने, ते पण स्ट्रगल. त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर आले, त्यांनी पण स्ट्रगलच. आज आपले पाहतोय जे पक्ष आहे त्या पक्षांना पण स्ट्रगल करायला लागतंय उमेदवार शोधायसाठी, पटवून देण्यासाठी पण स्ट्रगलच करायला लागतंय की हा आमच्या उमेदवाराला निवडून द्या. या सगळ्या मुद्द्यांमध्ये नाशिकचे मुद्दे बाजूलाच राहून गेले. आज मी तर एक विनंती करेल योगींना की तुम्ही नाशिकचं नाव बदलून आहे ना गाजरवाडी नाव ठेवा. का बरं नाशिकचं नाव गाजरवाडी का? नाशिकला गाजर दिलं कुठलं? I T पार्कचं. I T पार्कला पंधरा वर्ष झाले मी I T मध्ये होतो, नाशिकला I T park येणार म्हणून I T मध्ये ऍडमिशन घेतलं. अजून नाशिकचा I T park फक्त इकडे आडगावला गेलं, जमिनी घेतल्या बिल्डर्सनी, आता इकडे आला, दुसरीकडे आलं. ना रेल्वे रेल्वे दोन हजार पंचवीस ला रेल्वे चालू होणार होती, तीस तीस मिनिटाला पुण्यावरून, औद्योगिकरण वाढणार होतं, सगळं होणार, ते अजून त्याचं लँड ऍक्विजिशन पाशी ती गोष्ट अडकलेली. बरं, आम्ही तुम्हाला उमेदवार म्हणून मत द्यायचं तर कुठल्या गोष्टीसाठी मतदान द्यायचं? फक्त कागदांवर येणार, उद्घाटन करणार, कुदळी मारणार, झालं, बस एवढंच करायचं का तुम्हाला? त्याच्या पलीकडे जो आज नाशिकच्या जनतेला एक विनंती आहे, हे स्ट्रगल आजपर्यंत आपण करत आलोय ना, हे स्ट्रगल त्यांना करायला लावायचं उमेदवारांना. जो आपल्याला व्यवस्थित मॅनिफेस्टो देईल, जो आपल्याला व्यवस्थित सांगेल तो काय करणार आहे आणि कसं कसं नाशिकचा औद्योगिक विकास करणार आहे, त्यालाच आपण मतदान द्या, ही विनंती आहे.